A I, artificial intelligence, टेक्नॉलॉजीमध्ये होणारी सगळी सुधारणा माणसाला वरदानच आहे, कारण या ए आयमुळं अनेक क्षेत्रांमध्ये क्रांतिकारक बदल होणार आहेत. त्यातल्या त्यात आरोग्यसेवेत होणारे बदल हे माणसासाठी अतिशय फायद्याचे आहेत. परंतु कोणतीही गोष्ट त्याचे फायदे आणि तोटे या दोन्ही गोष्टी असतातच. त्याचप्रमाणे ए आयचे धोके पण खूप आहेत. आत्ता नुकतंच आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे आरोग्यसेवेमध्ये प्रचंड सुधारणा वगैरे बातम्या आपण ऐकल्या. म्हणजे थ्री डायमेन्शनल पिक्चर्स तुम्हाला शरीरामध्ये काही रोग उत्पन्न झाला तर त्या भागाचे मिळतात. डॉक्टर लोकांना अतिशय ॲक्युरेट डायग्नोसिस झाल्याने ट्रीटमेंट देणं सोपं जातं, ऑपरेशन करणं सोपं जाणार आहे. असे काही बातम्या आपण नक्की ऐकल्यात. आणि म्हणूनच मी म्हटलं की ए आय हे माणसाला वरदानच ठरत आहे. हा आरोग्यसेवेचा भाग वरदानाचा तूर्त आपण बाजूला ठेवूया. आणि सध्या मोठ्या प्रमाणात धोका कुठे उत्पन्न झाला आहे ते आता पाहूयात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून गुगलनी एक ॲप तयार केलं आहे, जेमिनी. जेमिनी, नॅनो, बनाना अशी काही ॲप्स आहेत. त्यापैकी हे जेमिनी ॲप त्याचा प्रचार धूमधडाक्यात चालू आहे. म्हणजे आपण जर फोन वापरत असाल तर अधूनमधून आपल्याला कोणत्याही व्हिडिओला ॲड येते जेमिनीची, अगदी ते इन्स्टॉल करा वगैरे. अर्थात जो काही एक समाजामध्ये ट्रेंड पडतो, जो कोणता भाग, जो कोणता व्हिडिओ, जो कोणता एखादा काहीही ट्रेंडिंग आहे असं आपण म्हणतो, मग त्यामध्ये कुठल्या रीलचा प्रकार, तो ट्रेंडिंग, मग या पद्धतीने रील बनवा मग तुम्हाला यश मिळेल, असे सुद्धा आपल्या इकडं सध्या सुरू असतं सगळं. या सोशल मीडियापैकी व्हॉट्सअप, एक्सवर, यूट्यूबवर अशा निरनिराळ्या प्लॅटफॉर्मवर ए आयचा वापर धूमधडाक्यात सुरू आहे. त्यातल्या त्यात कॉलेज गोईंग स्टुडंट्स आणि कॉलेजमधनं नुकतेच नोकरीला लागलेले ग्रुप यांच्यामध्ये या जेमिनी ॲपचं प्रचंड मोठ्या प्रमाणात फॅड सुरू झालेलं आहे. आणि मग सायबर सेलकडं काही काही तक्रारी येऊ लागल्यात. या जेमिनी ॲप डाउनलोड करा असं जे तुम्हाला हॅमरिंग होतं आहे किंवा एखाद्या मैत्रिणीने ॲप डाउनलोड केलं की मग तिच्या सर्व सर्कलमध्ये तो एक साथीचा रोग लागतो. कारण एखादी मैत्रीण ए आयचे टूल वापरून जेमिनीचे ॲप डाउनलोड केल्यानंतर स्वतःचा एखादा फोटो त्या जेमिनीने कन्व्हर्ट केलेला ग्रुपमध्ये शेअर करते, तेव्हा सगळेच हक्काबक्का होतात. कारण अक्षरशः बॉलिवूडच्या पोर्ट्रेट टाईप त्या ए आयचं टूल वापरून त्या ॲपमधून कन्व्हर्ट करता येतात. आता कोणतंही ॲप जेव्हा तुमच्या अँड्रॉइड फोनला डाउनलोड करतो आपण, तेव्हा तुम्हाला आम्हाला माहिती आहे की काही परमिशन्स त्या ॲप डाउनलोड केल्यावर आपल्याला द्याव्या लागतात. त्यामध्ये मग गॅलरीची, फोटोची ॲक्सेस देणं, कॅमेऱ्याचा ॲक्सेस देणं, फोनमधल्या स्पीकरचा ॲक्सेस देणं, माईकचा ॲक्सेस देणं, अशा काही परमिशन्स सहज माणूस हव्यासापोटी देऊन टाकतो. आणि काही काही ॲप हे परमिशन दिल्याशिवाय डाउनलोड होतच नाही, त्याचा वापर तुम्ही करू शकत नाही. मग काही फ्री ॲप असू द्या किंवा काही पेड ॲप असू द्या. ह्या जेमिनी ॲप डाउनलोड केलेल्या एका मुलीच्या बाबतीत धक्कादायक प्रकार उघडकीस आला. फुल स्लीव्सचा ब्लाऊज घालून आणि चांगल्यापैकी साडी घालून तिने या जेमिनी ॲपला एक फोटो प्रोव्हाइड केला, तो ए आयचं टूल वापरून कन्व्हर्ट करण्यासाठी. त्या ॲपनी जे काही कार्य करायचं ते केलं आणि पोर्ट्रेट टाईप त्यांचा त्या मुलीचा एक फोटो जो तिने फुल स्लीव्ज आणि साडीतला फोटो पाठवला होता, त्यांनी स्लीवलेस फोटो तयार केला, साडीतलाच केला, वेगळ्या पद्धतीचा केला, परंतु त्या मुलीच्या डाव्या दंडावर तीळ होतं, जे पहिल्या अपलोड केलेल्या फोटोमध्ये बिलकुल दिसत नव्हतं. फुल स्लीव्हचा ब्लाऊज होता. तिला प्रश्न निर्माण झाला की डाव्या दंडावर तीळ आहे हे ए आयला कसं कळलं?
याच्यातून सरळ सरळ कन्क्ल्युजन निघतं, आपण ॲप डाउनलोड करताना जेवढ्या म्हणून परवानग्या देतो त्या परवानग्यांचा वापर करून ए आयने तिच्या गॅलरीतील फोटो सगळे बघितले आणि मग जे जे फोटो तिचे स्लीवलेस आहेत त्याच्यातून त्यांना त्या डाव्या दंडावरचा तीळ दिसला, म्हणजे सर्व फोटोला ते ॲक्सेस त्यांनी मिळवला. मग जर फोटोला ॲक्सेस मिळत असेल तर तुमचे काही गॅलरीमध्ये सिक्रेट डॉक्युमेंट्स जर असतील ते सर्व या ए आय टूलच्या या जेमिनी ॲपमार्फत त्यालाही ॲक्सेसनी सगळं कळणार. कोणते तुमचे पर्सनल व्हिडिओ असतील त्यालासुद्धा तो ॲक्सेस मिळणार. नॅचरली गॅलरी, कॅमेरा तुम्ही ज्या ज्या परवानग्या दिल्यात त्या त्या गोष्टी त्यांना सहज तुमच्या मोबाईलमध्ये शिरणं सोपं होणार. आणि जर ॲपला अशी परमिशन दिली तर you are making a way for hackers, म्हणजेच तुम्ही हॅकर्सला सुद्धा सहज सुलभ रस्ता तयार करून दिला आहे. जर फुल स्लीव्हचा ब्लाऊज घातलेल्या एखाद्या मुलीचा ए आयचं टूल वापरल्यानंतर स्लीवलेस पोर्ट्रेट तयार करताना बरोबर डाव्या दंडावर असलेलं तीळ ते सुद्धा त्या नवीन तयार केलेल्या फोटोत दिसणं, या पद्धतीने माइंड ॲप्लाय होत असेल ए आयकडून गॅलरीचा ॲक्सेस मिळवून, तर या अशा गोष्टी तुमच्या गॅलरीतल्या डीप फेकसाठी तुमची काही विचित्र फोटो, नको त्या ठिकाणी तुमचा फेस वापरणं, नको त्या व्हिडिओमध्ये तुम्ही आहात असं दाखवणं आणि त्या गोष्टी व्हायरल करून तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करणं, या गोष्टींसाठी तुम्ही हॅकर्सच्या ताब्यात स्वतःची सगळी माहिती देत आहात याची जाणीव फक्त या ट्रेंडिंग ट्रेंडिंगच्या मागं धावणाऱ्या यंग जनरेशननी नक्की ठेवली पाहिजे. जर हा प्रत्येक ॲप डाउनलोड करताना धोका होत असेल तर आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलची लॉकिंग सिस्टीम, जे काही नॉलेज तुम्हाला त्यात मिळवायचं आहे तेही मिळवता आलं पाहिजे तुम्हाला, तरच ही ॲप तुम्ही सुरक्षितपणे वापरत आहात असं सिद्ध होईल. तुमचा मोबाईल तुम्ही सुरक्षितरित्या वापरू शकता, तुम्हाला नॉलेज आहे असं सिद्ध होईल. परंतु जनरली असं दिसून येतं आहे सर्व कॉमन मॅन कॉमन वुमेनमध्ये की अँड्रॉइडच्या बाबतीत त्यांना फारशी काही माहिती नाही. माहिती नाही म्हणून कोणाच्या तरी हातात मोबाईल देऊन ती मोठी अजून दुसरी चूक.
तो काय करतो हे कळत नाही. तेवढ्या पाच ते दहा मिनिटात तुमच्या मोबाईलमधली इन्फॉर्मेशन तो स्वतःकडे पण घेऊ शकतो, भले तो कोणीही असो. अगदी विश्वासातला मोबाईलचा दुकानदार जरी असला तरी हे घडू शकतं. त्यामुळं हा जेमिनी ॲप डाउनलोड करणं हा जो एक ट्रेंड सुरू आहे आणि मग आपले पोर्ट्रेट टाईप फोटो, मग आपण तेवढे स्मार्ट नसताना पण कसे स्मार्ट दिसतो, मग ते चांगले तयार झालेले फोटो मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करणं आणि मग टिंग्या मिरवणं, यातून स्वतःचं नुकसान होत आहे याची जाणीव प्रत्येक तरुणांनी तरुणींनी घेतली पाहिजे. ही मनात ठेवूनच त्यांनी अशा पद्धतीची कोणतीही ॲप्स डाउनलोड करावीत आणि त्या ॲपवरनं फोटोज, व्हिडिओज त्याला चांगलं रूप देण्यासाठी धडपड जी चालू असते, ट्रेंडिंगच्या नादात, जास्त लाईक्स मिळवण्याच्या नादात, वाहवा मिळवण्याच्या नादात आपल्या ग्रुपकडून तुम्ही स्वतःचं काहीतरी नुकसान करून घेताय का, हा एकदा अंतर्मनाला प्रश्न विचारून मगच अशा या जेमिनी, बनाना अशा ॲपच्या मागं लागा, ही एक कळकळीची विनंती करतो. म्हणूनच मी सुरुवात अशी केली की आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेफिनेटली काही फायदे आहेत पण काही तोटेसुद्धा आहेत. आरोग्यसेवेमध्ये ए आयचा वापर जवळपास सुरू झालेला आहे. Artificial इंजी artificial intelligence plus robotic surgeries ह्याच्याने आपल्याला बऱ्याच वेळा डॉक्टर लोकांना चांगलं यश मिळालं आहे, अशा आपण बातम्या ऐकल्यात, काही दवाखान्यात आपल्या आप्तस्वकीयांच्या बघितल्या पण आहेत. त्यामुळं कोणतीही नवीन सुधारणा जेव्हा अशी लॉन्च होते, कोणतंही नवं संशोधन जेव्हा सगळ्या जनतेसाठी खुलं केलं जातं, आता रोबोटिक्समध्ये तर केवढी प्रगती झाली आहे, म्हणजे कित्येक हॉटेल्समध्ये मनुष्य जो वेटर म्हणून काम करायचा त्याच्याऐवजी रोबोट्स येतात, ऑर्डर्स घेतात आणि परफेक्ट तुम्ही सांगितलेले पदार्थ तुमच्या टेबलपर्यंत येतात. ही क्रांती आता होती आहे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, अशी हॉटेल्समध्ये हे रोबोट्स वापरले चालले. रिसेप्शन काउंटरला कित्येक मोठमोठ्या हॉटेल्समध्ये या रोबोटिक्सचा वापर करून ह्युमनॉइड्स जे काही तयार केलेत ते रोबोट्स तुमचं स्वागत करतात, अशी सध्या कित्येक मोठ्या शहरांमध्ये स्थिती आहे. म्हणजे हे जग खूप प्रचंड वेगाने धावतं आहे. आता या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं किती प्रकारच्या नोकऱ्या जाणार आहेत हे आता हळूहळू आपल्याला नक्की समजेल. याचीच पुढची आवृत्ती ए आयचा वापर करत ड्रायव्हरलेस कार त्या पण बाजारात येऊ घातल्यात. काही देशांमध्ये त्याची चाचणी सुरू झाली आहे. अर्थात आपल्या भारत सरकारने त्याला परवानगी नाकारली आहे वगैरे वगैरे असं आपण ऐकतोय, कारण आपल्याकडं लोकसंख्या खूप आहे आणि जर ड्रायव्हरलेस कार जर रस्त्यावर धावू लागल्या तर ड्रायव्हर या पदावर जे काम करतायत असे करोडो लोक अनएम्प्लॉयड होऊन जाण्याची मोठी भीती वाटते आहे. त्यामुळं कदाचित आपले सेंट्रल मिनिस्ट्रीचे जे मंत्रीगण आहेत त्यांनी हा धोका बोलून दाखवला आहे आणि परवानगी आम्ही देणार नाही असं सुतोवाच तरी केलेलं आहे. अर्थात आपल्या देशाची लोकसंख्या आणि अनएम्प्लॉयमेंट ही बघितली तर हा निर्णय अतिशय योग्य आहे असंच वाटतंय. तशी ती कार आपल्या भारत देशात सर्वसामान्यांना परवडणारी अशी नसणारच आहे. ठराविक लोकच ती ॲफोर्ड करू शकतील अशी त्याची किंमत असणार आहे. मित्रांनो, फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा गवगवा होतोय, मग त्याचा मी किती फायदा घेतो, मग मी ट्रेंडिंग गोष्टीमध्ये कसा पुढं आहे, बघा मी हा जेमिनीवरनं फोटो केला आहे, जेमिनीवरनं मी हा व्हिडिओ थोडासा कन्वर्ट केला आहे, काय लुक दिसतोय माझा, बघा मी किती सुंदर दिसते, मी किती सुंदर आहे, अशा ज्या बढाया आपल्या आपल्या मनात तरुण आणि तरुणी मारताय त्याच्यातनं तुमच्या अँड्रॉइडमध्ये तुम्ही एक शत्रू डाउनलोड केला आहे इतकंच मी तुम्हाला सांगतो. तुम्ही दिलेल्या परमिशन्सचा गैरवापर कुठे ना कुठे कोणीतरी हॅकर तुमच्या मोबाईलमध्ये घुसून नक्की करू शकतो अशी अवस्था सध्या आहे. So please you may contact cyber cell or expert of mobiles and all such type of things for details. एक सर्वसामान्य माणसांपर्यंत अँड्रॉइडमध्ये जेमिनी ॲप किंवा त्याच्यासारखी ॲप डाउनलोड करताना कोणते धोके आणि कोणती काळजी घ्यायची आहे, हे धोके होऊ नयेत म्हणून त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न सोशल अवेअरनेस कॅटेगरीमध्ये समाजाच्या हितासाठी असे काही मी जे व्हिडिओ बनवतो आहे त्यातीलच हा एक प्रकार. मला असं वाटतं की ही छोटीशी थोडक्यात दिलेली माहिती तुम्हाला यात असलेला मोठा धोका तुमच्या मनापर्यंत नक्कीच पोहोचवेल, यामध्ये काहीच शंका नाही. So please do take care while downloading the app named as Gemini, Banana, etcetera. कोणतंही ॲप डाउनलोड करताना अतिशय काळजीपूर्वक ते डाउनलोड केलं पाहिजे, त्याच्या बाबतीत पूर्ण माहिती आधी घेतली पाहिजे आणि मगच तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये अशी आउटसाईडची ॲप्स डाउनलोड करा. पुन्हा पुन्हा मी विनंती करतो, कारण प्रत्येक व्यक्ती सध्या खिशामध्ये मोबाईल घेऊन फिरतोय, तो एक त्याचा शत्रूसुद्धा आहे. जितका तो सोयीचा आहे तितकाच तो गैरसोयीचा पण आहे, हे तुम्हाला हळूहळू जीवन जगताना जाणवत राहील.
Wish you all the best to use every new technology with proper care and caution.